ಈ ಬಹುಮಾನಗಳನ್ನು ವಿಶ್ರಾಜ್ ಶುಗರೆನ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಬೆಲ್ಲದಬಾಗಿವಡೆಯಿಂದ ಪ್ರಲಾಪತಿದೆ ಜೊತೆ ಪಾಲಿಕಾರ್ಜನಾ ಪೂಜಾರಿ ಎಂಡಿ ವಿಶ್ರಾಜ್ ಶುಗರೆನ್ ಬಾಲಪ್ಪಾ ಸಾಹಬರು ಬೆಲ್ಲದಬಾಗಿವಡೆಯ ಅತಿಥಿಯಾಗಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಪಾಲಿಕಾರ್ಜನಾ ಒನ್ ನಂಬರ್ ಕುಸ್ತಿ ಪೈಲ್ವಾಂಡ್ರು ಬಂಟಿ ಕುಮಾರ್ ಬಂಟಿ ಕುಮಾರ್ ಆತುರ್ತಿಗರ ಬಂಟಿ ಕುಮಾರ್ ಶಾಹೂಕ್ ತಾಲೀಮ್ ಕೊಲ್ಹಾಪುರ್ ತಾಲೀಮ್ದವರು ಹರಿಯಾಣ ಪೈಲ್ವಾಂಡ್ರು ರೋಯಿಲ್ ರೋಯಲ್ ಪೈಲ್ವನ್ ಒನ್ ನಂಬರ್ ಕುಸ್ತಿ ಪೈಲ್ವಾಂಡ್ರು ಆಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಒನ್ ನಂಬರ್ ಕುಸ್ತಿ ಪೈಲಂಡ್ರು ಆಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ರೋಯಿ ಕುಸ್ತಿ ಟೌರಿ ಟೌಬರಿ ಚಿಕ್ಕ ಕುಸ್ತಿ कुस्ती चालू झाली देवरी बायाला उघडलेला केवरी घेऊ के तो तिथे बंडी कुमार शवागडा कोल्हापूर सादिक पटेल यांचा पट्टा आणि रोहिल पेलवान हरियाणा या रोहिल चालू शिजांना साड्यांबरोबर कुस्ती केला आता रोहिल पैलवान अशी तुफारी कुस्ती लागली नंबर एक चे कुस्तीला सुरुवात झालेली आहे

Pode ser, सभा वसंत वचन शकत होते की पैलवान बंटी कुमार जते, सोहेल कुमार पैलवान हरियाणावर दोघांच वय वजर उंची सारखे जरा तपतीने जास्त दिसणार तो बंटी कुमार दोन्ही पायाला निकाम वाटलेला आम्ही कितीचे एकम नाही पंजे को पंजा लढा दम नाही म्हणणारा रोहित पहलवान जोही